दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik चे अतिप्राचीन ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिरात बावीस सप्टेंबर पासून शारदीय नवरात्र उत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ होतोय. या उत्सवासाठी Nashik शहरासह संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, ठाणे नगर आणि पुणे जिल्ह्यातून हजारो भाविक दरवर्षी येतात. भाविकांच्या वाढत्या गर्दीला सामोरे जाण्यासाठी मंदिर ट्रस्ट व प्रशासन सज्ज झाले असून भाविकांना सुखकर दर्शनाचा अनुभव मिळावा यासाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मंदिर परिसरात संपूर्ण वॉटरप्रूफ मांडव उभारण्यात आले असून प्रवेशासाठी स्वतंत्र ये-जा मार्ग निश्चित करण्यात आले आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी तब्बल साठ सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून महिला व पुरुष बाउन्सरचीही नियुक्ती करण्यात आली आहे. या नवरात्र उत्सवात भाविकांसाठी मोठ्या प्रमाणावर सुविधा उपलब्ध आहेत. देवी दर्शनासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचा दोन कोटी रुपयांचा सामूहिक विमा काढण्यात आलाय. देवीच्या दागिन्यांचा एक कोटी रुपयांचा विमा तर कर्मचारी वृंद आणि सेवेकऱ्यांसाठी विमा कवचाची सोय करण्यात आली आहे. नवरात्र उत्सव काळात मंदिर चोवीस तास खुले राहणार असून दररोज पहाटे साडेतीन वाजता काकड आरती आणि रात्री बारा वाजता महाआरती होणार आहे. संपूर्ण उत्सव बावीस सप्टेंबर पासून सहा ऑक्टोबर म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेपर्यंत चालणार आहे. साफसफाई व स्वच्छतेसाठी शंभर महिला स्वयंसेविका व शंभर पुरुष स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. भाविकांसाठी स्वतंत्र महिला व पुरुष दर्शन रांगा, आपत्कालीन वैद्यकीय कक्ष, रुग्णवाहिका व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. तसेच सहाय्यता व मदत केंद्र, सिव्हिल डिफेन्स स्वयंसेवक, होमगार्ड, police बंदोबस्त, चोवीस तास अग्निशामक पथक, जनरेटर सुविधा कार्यरत राहणार आहेत. भाविकांसाठी देणगी दर्शन अर्थात तात्काळ दर्शनची विशेष सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. कालिका मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष केशव अण्णा पाटील यांनी भाविकांना सुखकर दर्शन मिळावे, त्यांना कुठलीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न केले आहेत. विमा कवच, सुरक्षा व्यवस्था, वैद्यकीय सुविधा आणि स्वच्छतेवर विशेष भर देण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय.
येत्या बावीस तारखेपासून नवरात्र उत्सवाला सुरू होत सुरुवात होत आहे. नवरात्र उत्सव शांततेने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्याकरता मंदिर प्रशासन, police प्रशासन, महापालिका प्रशासन यांनी सर्व तयारी करण्याचा आज बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व निर्णय घेण्यात आला की ह्या परिसर सामूहिकपणे व्यवस्थितपणे कसा पार पाडला जाईल याच्यासाठी सर्वजण कटिबद्ध आहोत. नवरात्र उत्सवात शांततेने पार पाडण्याकरता परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात police बंदोबस्त असेल, होमगार्ड असतील, police असतील, सिक्युरिटी गार्ड असतील, खाजगी सुरक्षा रक्षक असतील यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि परिसर स्वच्छ ठेवण्याकरता काही बचत गटाच्या महिलांच्या मार्फत असेल, महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या मार्फत असेल, अत्यंत चांगली स्वच्छता इथं ठेवली जाणार आहे. घंटागाडीच्या माध्यमातून चांगल्या मोठ्या प्रमाणात कचरा इथं संकलन केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव शांततेने पार पडावा म्हणून या परिसरामध्ये आम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची सुद्धा इथं आम्ही सोय केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लाऊडस्पीकर असेल, कुठलीही माहिती असेल, या माध्यमातून आम्ही सर्व जनतेला सतर्क राहण्याच्या सूचना सतत देणार आहोत.
वरिष्ठ police निरीक्षक संतोष नरुटे यांनी नवरात्र उत्सव काळात police दलाकडून व्यापक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सीसीटीव्ही, महिला पुरुष सुरक्षा रक्षक तसेच आमचे कर्मचारी चोवीस तास तैनात असतील. भाविकांनी शिस्त आणि सहकार्य ठेवून उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले आहे.
येत्या बावीस तारखेपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. Nashik शहरामधील ग्रामदैवता कालिका मातेचा उत्सवही फार मोठं आकर्षण असतं लोकांचं. प्रत्येकाला वाटतं की आपण कालिका मातेचं दर्शन घ्यावं, त्यामुळे या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी होत असते. त्याच्यामध्ये आज ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव जो आहे या वर्षीचा, हा चांगल्या प्रकारे कसा पार पाडला जाईल याबाबत बैठक झाली. याच्यामध्ये माझं जे police खात्यामार्फत श्री संदीप कर्णिक सर आणि झोन वन मॅडम एबल सरकारवाड सर यांच्या मार्गदर्शनाखालीच हा संपूर्ण बंदोबस्त केला जाईल. यामध्ये जे ग्रामदैवत आहे ते त्या पहाटेच्या दर्शनासाठी जास्त करून महिलांची गर्दी होत असते. त्यासाठी प्रत्येक एरियातून मी सिडको म्हणा, अंबड, इंदिरानगर, जुनं Nashik असेल, गंगापूर असेल, या भागातून पायी येणाऱ्या महिलांची संख्या खूप जास्त असते पहाटे. तर त्यासाठी police प्रशासनाकडून मंदिर परिसरामध्ये प्लेन कोल क्लोथमधील महिला police आणि जेंट्स police यांची नेमणूक होईल. तसेच ज्या परिसरातून महिला पायी रस्त्याने येत आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी ज्या पेट्रोलिंग व्हेकल आहेत आपल्या प्रत्येक police स्टेशनच्या, त्या त्या रोडवरती त्यांना मूव्ह मूव्ह करता येईल.
या सर्व नियोजन बैठकीसाठी मुंबई नाका police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक संतोष नरुटे, कोषाध्यक्ष सुभाष तळाजिया, सचिव डॉक्टर प्रतापराव कोठावळे, विश्वस्त आबा पवार, माजी नगरसेवक दत्ता पाटील, किशोर कोठावळे, संतोष कोठावळे, मनपा अधिकारी पियुष परमार, अग्निशमन अधिकारी दत्तात्रय गाडे, ए एल कापडणीस, राजू गायकवाड, बीबी शेळके आदींसह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.